हे बघा, ते बाकीच्या गोष्टी आपण पुढे बघूया, पण हे आहे वड. काय रे आजच्या गावात बघ
गोष्टी.
गोष्टी त्या वारुळ आहे नागाचा, तिकडे काहीतरी आजूबाजूक नाग वगैरे असायचो.
हा.
चला चला चला. अरे ही बघ विहीर पण आहे हो, ही विहीर. नमस्कार मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला जवळजवळ 3-3.5 वर्ष झाली असतील आणि तेव्हापासून आहेत ना खूप लोकं सांगायचे की अरे कोकणातील भूताच्या गोष्टी वगैरे काय असतील तर सांग म्हणून. कारण काही लोकांना असं भूताच्या गोष्टी, थरारक गोष्टी वगैरे ऐकायला खूप आवडतात. म्हणजे एक मनोरंजन म्हणून त्या गोष्टी हे लोकं बघत असतात की एक काहीतरी असं वेगळं भयानक, एक आपल्या इमॅजिनेशनच्या पलीकडे अशा गोष्टी असतात काही, तर त्या गोष्टी ऐकायला लोकांना आवडत असतात, एक करमणूक म्हणून. या अगोदर मी 2-3 वेळा प्रयत्न केला होता भूताच्या गोष्टी सांगायच्या आणि त्याला खरंच खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. तर म्हटलं की आज आपण एक हॉरर ब्लॉगच बनवूया तुमच्यासाठी. आज हा मी एक हॉरर ब्लॉग घेऊन येत आहे आणि माझ्याबरोबर इथे आहे आर्यन नेहमीप्रमाणेच. तर आर्यन आणि मी आता आम्ही जंगलातील एका ठिकाणी जात आहोत. आता आम्ही आहोत ते म्हणजे ह्या कोंबे गावाच्या स्मशानभूमीजवळ. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, आता आम्ही आलो आहे स्मशानभूमीजवळ. ही समोर स्मशानभूमी आहे. तर मित्र हो, काय माहिती आहे काय, लहानपणापासून मी जेव्हा मामाकडे यायचो तेव्हा आजोबा वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगायच्या भूताच्या वगैरे. तर त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे की इथेच जवळ, हे आता आम्ही कोंबेगावच्या या स्मशानभूमीजवळ आहोत, स्मशानभूमीतच आहोत म्हणजे, आणि इथून जवळच एक वड आहे. तर त्या वडाच्या आसपास आहेत ना एक म्हणजे लग्न झालेली बाई, तर ती अमावस्येच्या रात्री येत असते, अशा प्रकारची ती गोष्ट आहे. आणि ते खरोखर आहे का अशा प्रकारची गोष्ट, म्हणजे ती बाई खरोखर येते का, लग्न झालेली बाई, तर ते आज आम्ही पाहायला जातोय. कारण आज आहे अमावस्या, संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान अमावस्या लागलेली आहे आणि त्यानंतर ती बाई बघण्यासाठी म्हणजे ती भूत बघण्यासाठी आम्ही जात आहोत. तर म्हटलं तुम्हालासुद्धा बरोबर घेऊन जाऊया. बघा, भूत असतं नसतं हे आम्हाला काही माहिती नाही, पण एक जगामध्ये ह्या, अरे इकडे मग, पण ह्या जगामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि एक निगेटिव्ह एनर्जी असते, यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. हे बघा, ते बाकीच्या गोष्टी आपण पुढे बघूया, पण हे आहे स्मशानभूमी कोंबे गावातील. अमावस्येच्या रात्री आम्ही इथे आलो आहोत.
आणि इथे बाजूलाच एक आवळ्याचं झाड आहे. आवळीनच आहे ना ही?
होय.
हे बघा. आणि हे खूप विचित्र असं दिसतं रात्रीचं, भयानक असं. <laughs> लहानपणी मामा सांगायचा या आवळीनीच्या झाडावरती प्रत्येक फांदीवरती एक एक भूत बसतं, म्हणजे इकडे जे जे कोण मरतात ते जाऊन ह्या आवळ्याच्या झाडावरती बसतात <laughs> असं आम्हाला मामा सांगायचा. तर आता इथून आपण जाऊया. चल जाऊया रे, तू पाठी राहू नको.
हा, तीच वाटत आहे.
<laughs> होय. तर हे बघा, आणि हे बघा मित्रो, हे पुढे आहेत ना वरच्या साईडला हे जंगल आहे पूर्ण. आणि इथे आहेत ना बिबट्याचा वगैरे वावर खूप मोठ्या प्रमाणात असतो. आणि इथून आता आम्ही जाणार आहोत ते म्हणजे हे बघा, हे बाजूला वडाचं झाड. मित्र, तुम्हाला काय वाटतं, भूतं असतात नसतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आर्यन, तुका काय वाटतं, भूत वगैरे असतं की नाही?
असता मी लहान असताना, म्हणजे आता ह्याच्यात असताना मी ऐकलाय थोडे जणांकडनं, लोकांकडनं ऐकलं आहे.
म्हणजे लोकांकडनं ऐकलंस तो? अच्छा, तुका असं अनुभव नाही अजून.
नाही नाही.
<laughs> चला ठीक आहे. म्हणजे हे बघा मित्रो, मी पण असा खूप लोकांकडनं वगैरे ऐकलेला आहे की भूत वगैरे असतात.
आता एक मध्येच एक राजवाडी ठिकाणी बाई दिसता ही खरं हाय.
काय? हां काय? हां काय?
लोक तिकडची पण म्हणतात हाय तिकडे.
अच्छा. तर मित्रो, इकडनं आहेत ना जवळ एक राजवाडी म्हणून गाव आहे, तर डकीन.
हा, म्हणजे डक्कीन डक्कीन म्हणतात तिकडे. हा, डक्कीन.
अच्छा. तर मित्रो, इकडनं एक जवळ राजवाडी म्हणून गाव आहे, तर त्या गावात डकीन वगैरे दिसता असं आर्यन सांगता. आर्यनला तिकडच्या लोकांनी सांगितलेलं आहे काही. आणि बघूया आज आपल्या कोण दिसत आहे. हे बघा पूर्ण पुढे मार आर्यन बॅटरी. हे बघा भयान अशी शांतता. ह्या सर्व हे बघा पसारा वगैरे कसा पडलेला आहे इकडे. आता जास्त सध्या रहदारी कोणाची दिसत नाही. आणि वरच्या साईडला तुम्ही इकडे बघू शकता, ह्या साईडला एकदा बिबट्या आहेत ना, आर्यनची बकरी घेऊन गेलो होतो, त्याचा व्लॉग पण आपण बनवला होता. तो इकडनंच रातकिड्यांचा आवाज एकदम किर्र असं येत आहे. तुका काय वाटतं इकडे असतात काय?
असतात पण.
<laughs> काय सांगू शकत नाही.
तेव्हा अण्णा सांगायचे लहान असताना, असता अण्णांका पण दिसायचं.
हां, माका म्हणा आजोबाच सांगायचे. मित्रो, खूप म्हणजे जुन्या लोकांकडे आहेत ना अशा खूप गोष्टी असतात भूतांच्या वगैरे. आता आहेत ना आपण त्या वडाजवळ आला आहे आणि इकडे आहेत ना 2 ते 3 वड आहेत. हे बघा ह्या साईडला, हे बघा इकडे एक वड आहे. अरे पुढच्या वडाजवळ चल जाऊया आधी. हे बघा हे समोर दिसतंय ना, ह्यो एक वड आहे.
हे तर सर्व कोणतरी बसलेलं.
तो बघा ह्यो वड आहे.
चल आपण आतमध्ये जाऊया इकडे जंगलात. खालच्या साईडला वड आहे ना एक,
हो.
सावकाश इकडनं. ओके, तर मित्र हो आपण आता आला हो बघा, ही आहे वड. तर खतरनाक जागा आहे ही.
ह्या जागेच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
गोष्टी ते आता सांगूया नको, कारण आपण हां पण आता सांगूया नको आपण, कारण इकडे आहेत ना मित्र गावातले लोक वगैरे येत असतात.
हां, वेगवेगळ्या खतरनाक पण आहे, खतरनाक पण आहे.
सो त्यामुळे सर्व गोष्टी आम्ही सांगणार नाही तसे.
मी तेव्हा आजोबांकडनं ऐकलं अण्णांकडनं.
हां काय. आणि इकडे कोणतरी एक बाई वगैरे ह्या साईडला पण फिरत असतं ना, कोण?
हो, बायो बायो म्हणून.
बायो. बायो काय? हे बघा इकडे आहेत ना छोटी छोटी अशी बेटा वगैरे पण आहेत. आम्ही जंगलातनं पूर्ण फिरतो आहे. हे बघा. सो मित्रो आता आहेत ना आपण हे बघा नदीवरती आला हो. ही नदी आहे. या नदीवरती आहेत ना, नदीत म्हणजे मासे पकडू, खेकडे पकडू पण आहेत ना लोक येत असतात. आणि खेकडे पकडताना वेगवेगळे अनुभव त्यांना या नदीवरती आलेले आहेत. मित्र हो आता आहेत ना आम्ही एका मळ्यात आलो आहे आणि इकडे तुम्ही आता आवाज ऐका, शांततेत आवाज ऐका. आणि अरे तुका कॅन्डल दिसली तर
नाही.
असं माका ना असं मेणबत्ती पेटल्यासारखं वगैरे काहीतरी दिसला. मी बघ आता इथनं ह्या मळ्यात आला आहे आपण. इकडे बघूया काय दिसतंय काय. आईच्या गावात डुक्कर बिक्कर यायची पुढ्यात. आपण अर्जन बरोबर आलो ना. ह्या काय रे वारूळ आहे काय? अरे ही झाडं रात्रीची बेकार वाटत आहेत, भयानक. यार येऊन
आधी
वारूळ आहे नागाचा. तिकडे काहीतरी आजूबाजूक नाग वगैरे असायचो. डेंजर वाटतंय ह्या सर्व. चल इकडनं जाऊया आपण.
पायाखाली गेलं.
आईच्या गावात. ए नारायण ह्या तर का. ओके चल चल. सो मित्रो या ठिकाणी आहेत ना आता एकदम घनदाट जंगलात ना आलो आम्ही आणि त्या साईडला असं पायाखाली जरा बघून काय रे आईच्या गावात आबो. थांब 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 मारीन थांब मारीन थांब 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 अरे थांब हलू. थांब थांब थांब. पुढे जाऊया थांब जरा बघूया कोण आहे. पुढे चल पुढे चल. कोण होता? आईच्या गावात एक अरे ही बघ विहीर पण आहे हो.
वीर पण
ही विहीर आपली. थांबा थांब सावकाश.
खंय आहे मला तेवढं
कोण होती रे ती? हीच नाही ना सांगत होते आजोबांनी.
माहित ना.
वर चल पुढे चल जाऊया बघूया. तर मित्र ही बघा ही घाटी आहे आणि ती बाई आहेत ना ह्या साईडलाच काहीतरी गायब झाली. विहिरीच्या पुढे काहीतरी आली तिकडे आणि तिकडनं मग दिसेनाशीच झाली. रडताना बघितलं माका जरासंच ऐकू आला. तू
माका पण भीतीच वाटली आई झोपलं पण तो वेगळाच होता.
तू ऐकलं पूर्ण रडतानाशी?
मग
असं बोलतात की म्हणजे त्या बाईचं लग्न वगैरे झाला होता आणि त्याच्यानंतर मग तो नवरं वगैरे असं काय काय भरपूर त्याच्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडले होते आणि मग त्या बाई खाडीत जीव दिल्यान. नंतर ह्या ठिकाणी तिचा भूत आहे.
पुढे जाऊया.
काय करूया, वर जाऊया.
नको आयला भीती वाटता.
चला तर मित्र इकडनं आता आम्ही खाली जातो.
आणि आपण दोघेच आहोत.
बिबट्या बिबट्या पण असायचो इकडे, जंगल पण बेकार आहे. चल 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 आईच्या गावात चला मित्र हो पळा इकडनं, त्या बेकार आहे. चला चला चला. ही बघा इकडे पण एक चिंच होती, ती पण खाली पडली आहे.
तर मित्र म्हणजे तुमकासुद्धा अशा प्रकारचे जर अनुभव आले असतील ना भूतांचे वगैरे तर आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे कसं आहेत ना, फक्त कोकणातच भूतं असतात असं नाही, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणच्या माणसांका आहेत ना भूतांचे वगैरे अनुभव आलेले असतात. म्हणजे मी असं म्हणत नाही की भूतं आहेतच, काय काय लोकं, खूप लोकं असे तुम्ही बघितलं असाल की भूतांचे अनुभव वगैरे सांगताना तुम्ही जर यूट्यूबवरती आता सर्च केला ना की भूतांचे अनुभव किंवा घोस्ट एक्सपिरियन्स पॉडकास्ट वगैरे आहेत ना, तर खूप सारे पॉडकास्ट पण आहेत याच्यावरती. आणि खूप सारे लोक आहेत ना भूतांका शोधण्यासाठी आहेत ना तंत्र म्हणजे वेगवेगळे तंत्रज्ञानसुद्धा यूज करत असतात आणि त्या रिलेटेड आहेत ना मी वेगवेगळे पॉडकास्टसुद्धा ऐकलेले आहेत. मी असं म्हणत नाही की भूत आहेच असा. ॲनिमल मूवीमधलं एक गाणं आहे ना, गाणं गायलेलं त्या बी प्रँक की प्रँक बी असं काहीतरी त्या सिंगरचं नाव आहे. तर त्यांनासुद्धा आहेत ना अशा प्रकारचे त्याच्याबरोबर घडलेलो भूताचा अनुभव वगैरे सांगितलेलो आहे आणि त्याचं पॉडकास्टसुद्धा आहे, तुम्ही जाऊन यूट्यूबवरती सर्च करू शकशाल. पण हो व्हिडिओ बनवण्यामागचं एक फक्त माझा उद्देश होतो तो म्हणजे की करमणूक. खूप लोक आहेत ना माका सुरुवातीपासून सांगतात की अशा प्रकारचे भूतांचे वगैरे स्टोरी सांग, तर त्यांच्यासाठी मी ही व्हिडिओ बनवलं आहे. लोक असं बोलतात की कोकणात भूतं असतात आणि वेगवेगळे भूतांचे जागा वगैरे आहेत कोकणात, तर असं काही नाही आहे. तसं असताना तर मोस्ट हॉन्टेड प्लेस आहे ना तर ती कोकणात असतीवर, पण तसं नाही आहे. ती मोस्ट हॉन्टेड प्लेस आहे ना ती माझ्या मते जयपूरला आहे वाटतं की अन्य खयच्या तरी ठिकाणी आहे. पण ती जर असं असतं ना की कोकणातच फक्त भूतं असतात तर ती मोस्ट हॉन्टेड प्लेस ही आपल्या कोकणात असतीवरती, पण ती कोकणात नाही आहे, तर ती महाराष्ट्राच्या बाहेर आहे. तर अशा प्रकारचे भूतांच्या गोष्टी हे सर्वत्र असतात, आपल्या देशात नाही, आपल्या देशाच्या बाहेरसुद्धा अमेरिका वगैरे तर त्या ठिकाणीसुद्धा आहेत ना वेगवेगळे लोक ह्याच्यावरती आहेत ना एक्सपिरियन्स करत असतात की भूत हाय की नाही असं बघण्यासाठी. पण आजचं ह्यो एक्सपिरियन्स खूप वेगळं होतं. तुमका कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ जर तुमका बघायचे असतील तरीसुद्धा माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.